मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मे 2024 या महिन्याचे 12 राशींचे मासिक राशी भविष्य. 12 राशींपैकी पहिली रास आहे मेष रास. आपली व्यावसायिक स्थिती चांगली राहील. नोकरदारांना संमिश्र परिणाम मिळतील. अकारण आरोप होतील. मध्यस्थीसारखे प्रकार टाळावेत. अनपेक्षित खर्चांचे प्रसंग येतील. संततीच्या बाबतीत पूर्वार्धामध्ये थोड्या अडचणी येऊ शकतात. विद्यार्थ्यांना मानसिक अस्वस्थता जाणवेल. सरकारी कामामध्ये काही अडचणीसुद्धा येऊ शकतील. तरी आपण गणपतीची अथवा दुर्गेची उपासना करणं आपल्यासाठी अतिशय फायदेशीर राहील. यानंतर आहे दुसरी रास वृषभ रास. उद्योग व्यवसायामध्ये प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. संततीच्या विचित्र वागण्यामुळे मनस्ताप. विद्यार्थ्यांनी कुसंगत टाळावी. जोडीदाराच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी येतील. काही लोकांपासून अलिप्त राहावे ज्यांच्या बाबतीत तुम्हाला काही शंका असतील त्या. मित्रांशी गैरसमजामधून वाद होतील. आईवडिलांची प्रकृतीची काळजी घ्यावी. आपल्यासाठी शिव उपासना अतिशय महत्त्वाची आहे. यानंतर आहे मिथुन रास. व्यावसायिक स्थिती अतिशय उत्तम राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांशी वादाचे प्रसंग होऊ शकतात. संततीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्यावरती आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामासाठी पूर्वार्ध अतिशय चांगला आहे. भावंडांच्या बाबतीत अनपेक्षित अडचणी येतील. प्रवासात अडचणी उद्भवतील. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक तुम्हाला घ्यावे लागतील. यानंतर आहे चौथी रास कर्क रास. उद्योग व्यवसायात आवक चांगली राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांचे सहकार्य राहील. संततीला फसवणुकीचे योग येतील. विद्यार्थ्यांना शुभ परिणाम मिळेल. भावंडांच्या जोडीदारांच्या अडचणीचा काळ आहे. कौटुंबिक चिंता वाढतील. जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घ्यावी. सरकारी कामे यशस्वी होतील. आपल्यासाठी शिव उपासना अतिशय लाभदायी आहे. यानंतर आहे सिंह रास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये सबुरीचे धोरण फायद्याचे राहील. रागावरती पूर्ण नियंत्रण ठेवावे. रक्तदाब असणाऱ्यांनी तब्येतीची काळजी घ्यावी. संततीच्या बाबतीत चांगल्या संधी येतील. सासूरवाडीत तीव्र समस्या राहतील. वाहने काळजीपूर्वक चालवावीत. सरकारी कामामध्ये अनुकूलता राहील. आपल्याला सूर्यनमस्कार किंवा रवी उपासना अतिशय लाभदायी ठरेल. यानंतर आहे सहावी रास कन्या रास. संततीच्या बाबतीमध्ये शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना परिश्रमाने यश मिळेल. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये बदल जाणवणार नाहीत. सरकारी कामात अडचणी येतील. वडीलधाऱ्यांसाठी वेळ द्यावा लागेल. जोडीदाराबरोबर गैरसमज होईल. कुटुंबामध्ये वैद्यकीय खर्चसुद्धा वाढू शकतील.
यानंतर आहे सातवी रास तूळ रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी विष्णू उपासना करणं अतिशय लाभदायी ठरेल. यानंतर आहे सातवी रास तूळ रास. तब्येतीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नये. संसर्गबाधा शक्यता होऊ शकते. जोडीदाराला फसवणुकीचे प्रसंग येऊ शकतात. संततीच्या प्रश्नातून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनासारखे यश लाभेल. कौटुंबिक वातावरण निर्माण होईल. काही तणाव आणि व्यावसायिक गोष्टी वाढीस लागतील. आवक चांगली राहील. नोकरीत वरिष्ठांमुळे मनस्ताप होतील. आर्थिक निर्णय घाईने घेऊ नये. मित्रांना सहकार्य करावे लागेल. तूळ राशीच्या व्यक्तींनी आपल्याला महालक्ष्मी उपासना, महालक्ष्मी अष्टक वाचणं अतिशय उत्तम आहे. यानंतर आहे आठवी रास वृश्चिक रास. व्यावसायिक प्राप्तीचे प्रमाण कमी राहील. नोकरीमध्ये सहकाऱ्यांमुळे मनस्ताप लाभेल. संततीच्या बाबतीत अडचणी निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळणार नाही. सरकारी कामात सफलता मिळेल. वडिलांशी वादविवाद होऊ शकतात. वैयक्तिक कामात अडचणी येऊ शकतात. कफाच्या विकारापासून आपण जपावे. काही त्रास हे होऊ शकतात. प्रवास आपल्याला फायदेशीर ठरेल. गणपती उपासना आपल्यासाठी अतिशय लाभदायी आहे. यानंतर आहे नववी रास धनुरास. उद्योग व्यवसायामध्ये आवक अतिशय चांगली राहील. नोकरीमध्ये फार बदल जाणवणार नाही. संततीच्या बाबतीत काही गोष्टी अतिशय चांगल्या घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. जुन्या प्रॉपर्टीबद्दल वादाचे प्रसंग येतील. शेजाऱ्या पाजाऱ्यांपासून अलिप्त राहावे. सरकारी कामात सफलता मिळेल. जोडीदारांच्या वागण्यामुळे मनस्ताप होऊ शकतो. मित्राची उत्तम साथ मिळेल आणि या महिन्यात तुमचा बिझनेस अतिशय खूप चांगला आणि खूप चांगला जाईल. गुरु उपासना आपल्यासाठी कायम लाभदायी ठरेल. यानंतर आहे दहावी रास मकर रास. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. भावंडांच्या बाबतीत अनपेक्षित घटना घडतील. अडचणी येतील. संततीच्या बाबतीत लाभदायक घटना घडतील. विद्यार्थ्यांना परिश्रमाने यश मिळेल. सरकारी कामात प्रयत्नांनी यश मिळेल. भाऊबंदकीमधून गैरसमज वाद होऊ शकतात. प्रवासात वस्तू जपाव्यात. मित्रांवरती जास्त अवलंबून राहू नये. आपण हनुमंताचं स्मरण करू शकता. ओम हनुमते नमः जप करू शकता. यानंतरनं आहे कुंभरास. संततीला नव्या आर्थिक संधी येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. व्यावसायिक स्थिती चांगली राहील. नोकरदारांना बदल जाणवणार नाहीत.
जोडीदाराच्या वागण्यामुळे अडचणी येतील. सरकारी कामात प्रयत्नाने सफलता मिळेल. कुटुंबामध्ये तणावाचे वातावरण राहील. खर्चाचे प्रमाण वाढेल. जोडीदाराला अपघाताचे भय असू शकते. आपण हनुमान चालिसा रोज वाचणं अतिशय उत्तम आहे. यानंतर आहे 12वी रास. व्यावसायिक प्राप्ती समाधानकारक राहील. नोकरीमध्ये अभिचारी वृत्ती टाळावी. संततीला समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना शुभ परिणाम. काहींना मानसिक अस्थिरता जाणवेल. रक्तदाब असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. पारदर्शी राहावे. सरकारी कामासाठी उत्तरार्ध चांगला राहील. शुभ कार्यासाठी प्रवास योग येतील आणि साडेसाती असल्यामुळे कोणाचीही फसवणूक न करणं आपल्यासाठी अतिशय उत्तम राहील. गुरु उपासना कायम करा. तर मित्रांनो, हे होतं मे महिन्याचं 12 राशींचं राशी भविष्य. वास्तू आणि ज्योतिष परफेक्ट कन्सल्टन्सीसाठी ऑफिसचा नंबर 9021900600 आहे. डायल करा आणि अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदवा. शुभम.